नगरपालिकेचे इलेक्शन चालू आहे, नगरपंचायतचे, आणि तिथे ज्या ठिकाणी कायदेशीर प्रक्रिया काही घटना घडल्या कोर्ट कचेरीच्या, तिथे निवडणूक आयोगाने स्थगिती दिली अशी सकाळपासून न्यूज सगळीकडे गेल्यामुळं एक प्रकारचं सगळीकडे वेगळं वातावरण झालं आणि विशेषतः याचा फायदा विरोधक घेण्याचा प्रयत्न करत आहे. प्रत्यक्षात मी सकाळपासून मुख्यमंत्री असेल, निवड निवडणूक आयोगाचे अधिकारी, कलेक्टर साहेब असेल, आमचीच इच्छा आहे निवडणूक व्हायलाच पाहिजे वेळेमध्ये, ही आमची इच्छा आहे. आणि संविधान हा आपल्या देशाचा आत्मा आहे असं मी कायम म्हणत असते आणि म्हणून निश्चित आमचा संविधानावर विश्वास आहे. पण लोकशाहीमध्ये एखाद्याला काही संशय आला एखाद्या निवडणूक प्रक्रियेचा किंवा निवडणूक कागदपत्र जे काही फॉर्म भरले त्याचा, तर जाण्याचा अधिकार संविधानानेच दिलेला आहे. आणि म्हणून आमच्या जर का काही गेले असतील उमेदवार तर त्याचं एवढं म्हणजे मोठं भांडवल करायचं काही कारण नाही. आणि न्यायालयीन प्रक्रियेतून जरी आपली प्रक्रिया झाली तर कुणाचे अर्ज बाद किंवा अशा काही घटना घडलेल्या नाही. त्यामुळे आमची आयोगाकडे आमचीच इच्छा आहे की स्थगिती ही Kopargaon नगरपालिकेच्या इलेक्शनला देऊ नये. कधी जे कधीच आंबेडकर पुतळ्यावर गेले नाही, ज्यांनी कधीच आंबेडकरांना हार घातला नाही जयंती पुण्यतिथीला, जे कधीच कुराण फाडला असेल किंवा कधी काही घटना घडल्या असतील आपल्या Kopargaonमध्ये, तर अशा वेळी कधीही जे संविधानाचं ज्यांना आठवण आली नाही ते आज तातडीने तिथं जाऊन राजकीय भांडवल करत आहे. तर ह्या हे घडलेल्या या निर्णयावर राजकीय पोळी भाजण्याचाच प्रयत्न आहे असं आम्ही म्हणतो.
त्यांची न्यायालयात जाण्याची कायमची सवय आहे. पाच नंबर साठवण तलावाच्या वेळी देखील छत्तीस तारखा घेतला.
हे बघा, शेतकरी न्यायालयात गेले होते, कोल्हे परिवार म्हणून आम्ही न्यायालयात नाही गेलेलो. शेतकऱ्यांना जर काही वाटलं असेल, आपल्याला काही पाणी आपलं कमी होत असेल म्हणून जर काही शेतकरी गेले तर त्यांना आम्ही अडवू शकत नाही. आम्ही ज्यावेळी निळवंड्याचं धरणाचं पाणी आणायचं ठरवलं Kopargaonला बंद पाईपलाईननी, त्यावेळी काही शेतकरी न्यायालयात गेले, आम्हालाही न्यायालयीन प्रक्रियेतून जावं लागलं. आणि बरं, आमदारकीच्या इलेक्शन नंतर न्यायालय न्यायालयाने निकाल दिला की नियमात राखीव कोटा आहे हा निळवंडे धरणातला, हा काही कुठं शेतकऱ्यांवर अन्याय होत नाही. म्हणून शेतकऱ्याला तुम्ही म्हणणार का की न्यायालयात जायचं नाही, असं होणार नाही. शेतकरी हा त्याच्याही हक्कासाठी, त्याचंही म्हणणं मांडण्यासाठी न्यायालयात जाऊ शकतो आणि तो संविधानाने अधिकार दिलेला आहे. त्याच्यामुळं हे आज अचानक डॉक्टर आंबेडकरांचं आठवण येणं, तिथं जाऊन ते सगळ्या गोष्टी करणं, तर हे राजकीय पोळी भाजण्याचा हा प्रकार आहे. आमचे कार्यकर्ते आग्रह धरत आहे, कारण ते जेवढ्या ताकदीने मैदानावर लढत आहे आणि विरोधकांच्याच पायाखालची वाळू घसरलेली होती असं वातावरण आपल्या सगळ्यांना कल्पना आहे Kopargaonमध्ये होतं. आणि त्याच्यामुळे कुठलं तरी तळं पाणी डॉक्टर आंबेडकरांचा वापर करणं हे दुर्दैवी आहे, असं कुठलंही नाही आहे. आमचीच इच्छा आहे की इलेक्शन झालंच पाहिजे. सकाळपासून आम्ही कलेक्टर साहेब असतील सगळ्यांशी आपण बोलत आहे, आपलं म्हणणं मांडत आहे की आम्ही फक्त म्हणणं मांडलं आणि आमचे इलेक्शन झालेच पाहिजे. आता ह्याचा फायदा राजकीय कसा उठ उठवता येईल हे तर निश्चित होणार ना.
याच्यातून आपल्याला काही फायदा उपटता येतो का, आपलं काही त्याच्यातून साधता येतं का थोडं बहुत, असा तो केविलवाणा प्रयत्न आहे. चालू आहे अजून कलेक्टर साहेब असतील, इलेक्शन कमिशनर असतील, हे आजही प्रक्रियेत आहे त्या त्यांच्या. आणि हा काही Kopargaon पुरताच निर्णय झाला आणि हा काही को कोणीतरी आम्हीच केला असं काही नाही. हा महाराष्ट्रात होतोय, या घडामोडीवर चर्चा होते, निर्णय होतोय. त्याच्यामुळं कुठेतरी कार्यकर्त्यांचा आमच्या कॉन्फिडन्स कमी होईल असं जर कोणाला वाटत असेल तर तसं अजिबात होणार नाही. उलटा कार्यकर्ता डबल ताकदीने पळतो आमचा मुख्यमंत्र्यांची.
बारामतीत झाला.
हा, आणि हा जर का निर्णय असेल इलेक्शन कमिशनरचा, उपमुख्यमंत्री तुम्ही म्हणता आमच्या पक्षाचे, तो निर्णय बारामतीत झाला आणि ते जर का सरकारमध्ये असेल तर त्यांनी बोलावं मग. असं आहे ना, शेवटी लबाडाचं आवत न जेवल्याशिवाय कळत नाही, तसे लबाड ते आहेत, ते स्वतः स्वतःला लाडके म्हणून घेत आहे. प्रत्यक्षात कोणाला व्यक्तिगत जीवनात काय काय अनुभव आले ते आपल्याला बसल्यानंतर त्या कहाण्या रंजक आपल्याला ऐकायला येतील.
विशेषतः आपण जर बघितलं तर कॉर्नर सभा सध्या अनेक ठिकाणी गाजत आहे आणि कॉर्नर सभेतून जे सांगितलं त्यांनी की दहशतीचं वातावरण निर्माण केलं जात आहे आणि आमच्या कार्यकर्त्यांना, उमेदवारांना जे आहे तर फलक लावू दिले जात नाही. कसं पाहता?
Kopargaon तालुक्यामधलं राजकारण किती संयमाचं आहे हे उभ्या महाराष्ट्राला माहिती आहे. आणि म्हणून विधानसभेच्या वेळी सिटिंग सीट म्हणून राष्ट्रवादीला आपण ही जागा सोडली, त्यावेळी परंपरागत विरोधक असताना कार्यकर्त्यांनी तो निर्णय संयमाने घेतला आणि मोठ्या मताधिक्याने आमदार निवडून गेला. त्यामुळे Kopargaonमध्ये दहशत आहे, ह्याने याला काय म्हणलं, त्याला आम्ही संयमी राजकारणात करणारी माणसं आहोत. त्याच्यामुळं असं कुठेतरी Kopargaonचंच नाव बदनाम करायचं आणि इथं काहीतरी मारामाऱ्याच होत आहे आणि इथं काहीतरी भानगडीच होत आहे, कुठंतरी त्याच्यातून काही फायदा उपटता येतो का बघायचं, असा तो प्रयत्न. कधी नाही ते महिला सबलीकरण आठवलं, लोणचे पापड आठवले, परकर शिवा, ब्लाऊज शिवा, आतापर्यंत झोपले होते का? आम्ही महिला सक्षमीकरणाचं काम करत आहे, करोडो रुपये बचत गटांना मिळत आहे, चार मशीन वाटत नाही तर क्लस्टर चालू आहे आमच्याकडे आणि गारमेंट क्लस्टरमधून जवळजवळ दोनशे तीनशे महिला तिथं वेगवेगळ्या पद्धतीने काम करत आहे आणि आपण त्याचं मार्केटिंग सुद्धा करत आहोत. दोन रांजण उभे करायचे, पानपोई शेजारी फोटो काढायचे ना आम्ही फार पळतोय असं दाखवायचं. अहो, दुष्काळात संजीवनी उद्योग समूह स्वतःचे प्लांट बंद करून टँकरनी पाणी पुरवठा या Kopargaon शहराला केलेला आहे. काहीतरी अचानक पुळका आला कॉमन मॅनचा, सामान्य माणसाचा, आणि अचानक काहीतरी एसी मधून उठून तुम्ही जर का मैदानात स्वतःच्या फायद्यासाठी उतरले असेल तर हे जनता तेवढी सुद्धा नाही Kopargaonची.
नगराध्यक्षपदाचे उमेदवार जे आहेत ते सांगताय की आता वैयक्तिक पातळीवरती त्यांनी टीका टिप्पणी सुरू केलेली आहे.
त्यांनी त्यांची पातळी घसरवली, त्यांनी त्यांची पातळी घसरवली आणि त्याच्यामुळं त्यांची जी कुंडली ते म्हणत होते ती सगळी बाहेर आली. ती होतीच बऱ्याच जणांकडं, पण ती फक्त चव्हाट्यावर आली, कोणावर किती गुन्हे आणि कोणावर काय. प्रत्यक्षात आम्हालाही व्यक्तिगत कोणावर टीका करून राजकारण करण्याचा आमचा स्वभाव नाही आणि त्याच्यामुळं आम्ही संयमी राजकारण करत असतो आणि म्हणूनच त्याच्यामुळं विकासाचं राजकारण हाच आमचा फोकस आहे आणि म्हणून विश्वासनामा आम्ही काढला सगळ्यात आधी आणि त्याच्यात तो त्याच्याबद्दल मुख्यमंत्र्यांनी सुद्धा अतिशय चांगलं कौतुक केलं आणि तुम्ही माझा नगराध्यक्ष निवडून द्या आणि मी तुम्हाला संपूर्णपणे आपल्या शहराच्या विकास कामांसाठी निधी देतो. आणि एवढी मोठी सभा होऊन सुद्धा आमचा कार्यकर्ता शांत नाही, उलट डबल जोमाने कामाला लागला अशी. आणि जिल्ह्यामध्ये एकच सभा दिली मुख्यमंत्र्यांनी, तो विश्वास आपल्या Kopargaonच्या जनतेवर टाकला आणि त्याच्यामुळं आमच्या पायाखालची नाही, विरोधकाच्या पायाखालची वाळू घसरली.
निवारा भागातील अ, परिसर.
डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.